नमस्कार मित्रांनो, Bihar is not for beginners असं आपण गमतीनं बऱ्याच वेळेस म्हणतो. त्याचं कारणही तसंच आहे. जगामध्ये अशक्यप्राय घटणाऱ्या अशा बऱ्याचशा घटना ज्या काही आहेत तर ह्या बिहारमध्ये आपल्याला सर्रासपणे पाहायला भेटतात आणि त्यापैकीच एक केस अगदी कालच त्या ठिकाणी बिहारमध्ये घडलेली आहे आणि ते म्हणजे कॅलिफोर्नियम या मेटलची स्मगलिंग. आता खरं तर स्मगलिंग म्हटल्यानंतर जास्तीत जास्त आपली कल्पनेची झेप कुठपर्यंत जाते तर दुबईवरून होणारी त्या ठिकाणी सोन्याची तस्करी किंवा वीरप्पनं केलेली हस्तिदंताची तस्करी किंवा जास्तीत जास्त त्या ठिकाणी पुष्पा मूवीमध्ये पाहिलेली आपण त्या ठिकाणी लाल चंदनाची तस्करी. पण मित्रांनो, बिहारमध्ये हे जे काही गुन्हेगार आहेत तर ह्यांनी जगातल्या सर्वात महागड्या पदार्थाची तस्करी केलेली आहे, ज्याचं नाव आहे कॅलिफोर्नियम. हा महागडा आहे म्हणून महत्त्वाची केस आहे असं नाही आहे मित्रांनो, हा पदार्थ आहे त्या ठिकाणी रेडिओ ॲक्टिव्ह. आता विज्ञानाचे विद्यार्थी या नात्यानं तुम्हाला माहिती असेल की रेडिओ ॲक्टिव्हिटी हा जो काही प्रकार आहे तर हा किती खतरनाक ठरू शकतो. या लोकांनी कोणत्याही प्रकारची काळजी न घेता जगातला हा सर्वात महागडा पदार्थ, ज्याची किंमत एका ग्रामला साधारणतः 17 ते 18 कोटी रुपये असते, तर साधारणतः 50 ग्राम कॅलिफोर्नियमची तस्करी केलेली आहे, ज्याची मार्केटमध्ये प्राईस जी काही आहे तर साधारणतः 850 कोटी रुपये सांगितले जाते. तर या ठिकाणी याच कॅलिफोर्नियम या मूलद्रव्याची, या मेटलची जी काही कुंडली आहे तर ही आज आपल्याला पाहायची. ॲज अ स्टुडंट म्हणून आपल्याला पिरियडिक टेबलमध्ये या कॅलिफोर्नियमचं स्थान काय असतं, याचे गुणधर्म कसे असतात, याचा शोध कधी लागला आणि याचे प्रॅक्टिकल लाईफमध्ये युजेस कोणते येतं, या सगळ्या गोष्टीबद्दल पाहूया. एकंदर ही जी काही केस आहे तर ही सॉल्व्ह करण्यासाठी सध्या पोलीस प्रशासन जे काही आहे तर ते प्रयत्न करतं, कारण हा एक नॅशनल सिक्युरिटीचा मामला असू शकतो. कारण या ठिकाणी अमेरिकेमधून हा पदार्थ भारतामध्ये आला सध्या असं कळतंय आणि एकंदर जिथं हा पदार्थ अख्ख्या जगामध्ये दरवर्षी काही ग्राममध्ये बनतो तर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हा भारतामध्ये आला कसा आणि याचा वापर नेमका कशासाठी होणार होता हे या ठिकाणी आता पोलीस प्रशासनाला शोधायचं आहे. तर तत्पूर्वी आपण या ठिकाणी हे कॅलिफोर्नियम जे काही आहे तर ह्याचा शोध कधी लागला ह्याबद्दल पाहूया. याचा शोध लागला मित्रांनो 1950मध्ये कॅलिफोर्निया युनिव्हर्सिटीमध्ये. या युनिव्हर्सिटीमधल्या बर्कले लॅबमध्ये साधारणतः 1950च्या दरम्यान तीन शास्त्रज्ञ, त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा होता अल्बर्ट घिओर्सो. तर या शास्त्रज्ञांनी क्युरियम 242 या एलिमेंटवर अल्फा किरणांचा मारा करून, अल्फा किरणांची बंबार्डिंग करून पहिल्यांदा कॅलिफोर्नियम 245 बनवलं. किती बरं? 245. आता हे कॅलिफोर्नियम जे काही दाखवले जातं तर ते दाखवलं जातं CF या सिम्बॉलनं. म्हणजे एकंदर 1950ला बनवलेलं कॅलिफोर्नियम जे काही आहे तर त्याचं ॲटॉमिक मास होतं 245.
आता पिरियडिक टेबलमध्ये ह्याचा जो काही ॲटॉमिक नंबर आहे तर तो तुम्हाला सगळ्यात खालच्या रोमध्ये दिसेल, तो ज्याला आपण त्या ठिकाणी सेवन्थ पिरियड आणि सेवन्थ पिरियडमध्ये जी काही ॲक्टिनाइड सिरीज आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला ह्या कॅलिफोर्नियम पाहायला मिळेल, ज्याचा लोकेशन जे काही आहे तर ते इथं आहे, ॲटॉमिक नंबर 98. आता या कॅलिफोर्नियमच्या नंतर बरेचसे आयसोटोप देखील मिळालेले आहेत. आयसोटोप म्हणजे सेम ॲटॉमिक नंबर असताना देखील वेगवेगळ्या प्रकारचे ॲटॉमिक मास नंबर भेटणं. सुरुवातीला सापडलेलं किंवा तयार केलेलं जे काही कॅलिफोर्नियम होतं CF 245, त्याच्यानंतर जे मिळालं होतं तर ते साधारणतः मित्रांनो 251 मिळालं, 252 मिळालं. सध्या त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये ज्या कॅलिफोर्नियमचा जगामध्ये वापर होत असतो तर ते आहे 252. मित्रांनो, याच कॅलिफोर्नियमचे जे काही भौतिक आणि रासायनिक गुणधर्म आहेत तर त्याबद्दल पाहूया. ही जी काही मॉडर्न पिरियडिक टेबलची इमेज आहे तर ह्याच्यामध्ये तुम्हाला माहीतच असेल की ह्या पहिल्या जे काही दोन ग्रुप आहेत तर ह्या ठिकाणी याला एस ब्लॉक म्हटलं जातं. 13 ते 18 नंबरचे जे काही ग्रुप आहेत तर त्याला पी ब्लॉक म्हटले जातं. हे मधले म्हणजे 3 ते 12 नंबरचे जे काही ग्रुप आहेत तर यांना त्या ठिकाणी डी ब्लॉक म्हटलं जातं. आणि सगळ्यात खाली ह्या जे काही दोन तुम्हाला रोज दिसत आहेत तर यांना एफ ब्लॉक म्हटलं जातं. याचा अर्थ कॅलिफोर्नियम हे एफ ब्लॉकमधलं एलिमेंट आहे. रेडिओ ॲक्टिव्ह आहे का? तर येस, रेडिओ ॲक्टिव्ह आहे. हे नेचरमध्ये सापडतं का? तर नाही मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला आधीच सांगितलं हे लॅबमध्ये बनवलेलं आहे, म्हणजे एकंदर हे सिंथेटिकली किंवा आर्टिफिशियली बनवलेलं एलिमेंट आहे. मोस्ट रिॲक्टिव्ह असं आणि मोस्ट रेडिओ ॲक्टिव्ह असं एलिमेंट आहे. मित्रांनो, या ठिकाणी कॅलिफोर्नियम ॲक्टिनाइड सिरीजमध्ये आहे आणि रेडिओ ॲक्टिव्ह आहे हे तर पाहिलं, पण ह्याचे इतर गुणधर्म जर तुम्ही पाहायला गेलं तर ह्याचा रंग जो काही आहे तर तो सिल्वर कलरचा असतो साधारणतः. म्हणजे एकंदर ह्या पहिल्या इमेजमध्ये तुम्ही जर पाहिलं तर हे कॅलिफोर्नियम आहे, म्हणजे एकंदर पाहता क्षणी वाटतं की हा एखादा चांदीचा तुकडा वगैरे असू शकतो. त्याच्यानंतर हा त्या ठिकाणी नॉर्मल रूम टेम्परेचरला सॉलिड कंडिशनमध्ये असतो. ह्याचा मेल्टिंग पॉईंट असतो साधारणतः 900 डिग्री सेल्सिअस, म्हणजे 900 डिग्री सेल्सिअसला याचं कन्व्हर्जन लिक्विड फॉर्ममध्ये होत असतं आणि हा मोठ्या प्रमाणामध्ये न्यूट्रॉन इमिट करतो. याच्या याच गुणधर्मामुळं त्या ठिकाणी आपल्याला ह्याचे वेगवेगळ्या फील्डमध्ये उपयोग पाहायचे आहेत. इथं या ठिकाणी ह्याचे जे काही युजेस आहेत तर ते पाहत असताना सगळ्यात मोठा यूज ह्याचा न्यूक्लिअर रिॲक्टरमध्ये होतो. आता न्यूक्लिअर रिॲक्टरमध्ये न्यूक्लिअर रिॲक्टर स्टार्ट करत असताना मोठ्या प्रमाणामध्ये न्यूट्रॉनची गरज असते आणि याचा 1 मिलीग्राम जो काही आहे म्हणजे एकंदर या कॅलिफोर्नियमचा 1 मिलीग्राम अमाऊंट जे काही आहे तर ते अगदी काही ट्रिलियन प्रमाणामध्ये, ट्रिलियनमध्ये त्या ठिकाणी न्यूट्रॉन इमिट करतो आणि त्यामुळंच न्यूक्लिअर रिॲक्टरच्या स्टार्ट करण्यामध्ये याचा फार महत्त्वाचा रोल असतो.
दुसरा एक महत्त्वाचा जो याचा यूज असतो तर तो त्या ठिकाणी सोने आणि चांदीच्या ज्या काही खाणी येतात तर त्याच्यामध्ये त्यांचं लोकेशन आयडेंटिफाय करण्यामध्ये याचा यूज होतो. त्यासोबतच त्या ठिकाणी पेट्रोलियम प्रोडक्ट्स जे काही असतात तर त्यांच्या आयडेंटिफिकेशनमध्ये जमिनीच्या आत कोणत्या ठिकाणी कोणत्या लेअरमध्ये या ठिकाणी क्रूड ऑइल वगैरे आहे हे आयडेंटिफाय करण्यामध्ये देखील तुम्हाला या कॅलिफोर्नियमचा वापर होताना पाहायला भेटतो. आणि त्यासोबतच मेडिकल यूज जर बघितलं तर या कॅलिफोर्नियमचा वापर ब्रेन ट्यूमर किंवा त्या ठिकाणी ब्रेन कॅन्सरच्या केसमध्ये ट्रीटमेंटमध्ये देखील याचा वापर होत असतो. म्हणजे एकंदर याचा वापर देखील युनिक अशा ठिकाणी होत असतो. याची किंमत देखील त्याच पद्धतीने आहे. अगदी काही ग्राम कॅलिफोर्नियम घ्यायचं असेल तर तुम्हाला काही करोडो रुपये खर्च करावे लागतात आणि इथं याचमुळं ही केस जी काही आहे तर ती महत्त्वाची बनते. सध्या बाकीच्या ज्या काही घडामोडी चालू आहेत जगामध्ये बऱ्याच ठिकाणी युद्धाची परिस्थिती आहे, बांगलादेशमध्ये संकट आलेलं आहे, पण या सगळ्यामध्ये अशा ज्या काही गोष्टी येतात की ज्या खरोखर नॅशनल सेक्युरिटीला थ्रेट निर्माण करू शकतात तर याही गोष्टींकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे. आणि इथं याचमुळं आपण कॅलिफोर्नियम स्मगलींग ही जी काही घटना आहे तर ही सिरियस घेतलेली आहे आणि इथं पोलीस प्रशासनानं देखील त्याच्यावर कारवाई जी काही आहे तर ती करणं चालू केलेली आहे. तुम्हाला या सगळ्या गोष्टींबद्दल बऱ्यापैकी समज किंवा ज्ञान मिळालेलं असेल अशी अपेक्षा करतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब जे काही आहे चॅनल तर ते देखील अवश्य करा, मित्रांना शेअर करा. लवकरच भेटूया अशाच नवीन माहितीसह, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.